शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन चौऱ्याऐंशी सेहेचाळीस पन्नास पंचवीस पंच्याहत्तर. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
मालेगाव हादरलं. मालेगाव शहरात दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेले चार दरोडेखोर जेरबंद. धक्कादायक म्हणजे या कटामध्ये एच डी एफ सी बँकेचा कॅशियरच सामील. घटना मालेगाव येथील शरद नामदेव दुसाने ज्वेलर्सचे व्यापारी नेहमीप्रमाणे एच डी एफ सी बँकेत रोख रक्कम जमा करायला जात असताना याच माहितीचा फायदा घेत बँकेच्या कॅशियरच्या संगनमताने दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. व्यापारी वर्गाच्या सतर्कतेमुळे वेळेत पोलिसांनी खबर देण्यात आली. छावणी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक जाधव आणि त्यांच्या पथकाने विजेच्या वेगाने कारवाई करत दरोडेखोरांना पकडून हवालात धाडले. एक आरोपी झटका देऊन फरार झाला असला तरी चार आरोपी जेरबंद, दोन आरोपींचा शोध सुरू. आरोपींची नावे: सिद्धार्थ महाडिक, राहणार आरे, तालुका सातारा; रोशन कुमार सावळी राम अहिरे, संगमेश्वर मालेगाव; प्रशांत अशोक जाधव, सायगाव मळी मालेगाव; दिलीप मंगा सूर्यवंशी, टेहरे मालेगाव; सौरव राजेंद्र निकम, पाखरेवाडी सातारा आणि राहुल, पूर्ण नाव शोधात. गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा चार, एकसष्ट दोन अन्वये गुन्हा दाखल. या संपूर्ण प्रकरणावर सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, व्यापारी वर्गाच्या जागरूकतेमुळे एक मोठा गुन्हा थांबवण्यात यश आलं. फरार आरोपींचा शोध सुरू. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छावणी पोलीस स्टेशनचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना इंडियन बुटीकच्या समोर दोन संशयित इसम अ, वेगाने गाडी पळवताना आढळले. त्यांनी त्यांना थांबवलं असता अ, ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर दोघांना थांबवलं. त्यापैकी एक इसम अ, पळून गेला हाताला मारून आमच्या कर्मचाऱ्याच्या. त्यानंतर दुसऱ्याला आम्ही पोलीस ठाणे येथे आणले. त्याला पोलीस ठाणे येथे आणल्यावर अ, कसून चौकशी केल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्यांचा अ, दरोडा टाकण्याचा प्लान होता आणि या प्लानमध्ये त्यांनी महाडिक आहे ना, सिद्धार्थ सतीश महाडिक याला आम्ही आणलो आणलेलं होतं त्यावेळेस. तर त्या त्याला आम्ही पूर्ण सखोल चौकशी जेव्हा केली त्याच्याकडे, तर त्यांनी सांगितले की शरद नामदेव दुसाने हे दुसाने ज्वेलर्सचे जे मालिक आहेत, ते दररोज बारा ते दोनच्या दरम्यान H D F C bank येथे अ, मोठी कॅशची बॅग घेऊन भरणा करण्यासाठी जातात व त्यांची बॅग लुटण्याचा आमचा प्लान होता. यामध्ये त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्हाला आम्ही अजून इतर तीन इसमांना अटक केली. त्यामध्ये एच डी एफ सी बँकेचा कॅशियरसुद्धा सामील आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत. एकूण आरोपी एकूण आरोपी यामध्ये सहा आहेत. आम्ही चार लोकांना अटक केली आहे. दोन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे आणि ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे व नागरिकांनी पोलिसांना टीप दिल्यामुळे झालेली आहे. इंडियन बुटीकचे जे स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं की इथे दोन संशयित इसम वारंवार फिरत आहेत. त्यावेळी त्यांच्या माहितीवरून आम्ही तिथे स्टाफ पाठवलेला आणि ही कारवाई केलेली. आणि आमचं सगळ्या व्यापाऱ्यांना, व्यापारी असोसिएशनला एक आव्हान आहे की ते जेव्हाही कॅश डिपॉझिट करायला जातात तर त्यांनी खबरदारी घ्यावी, साव सावध राहून त्यांनी कॅश डिपॉझिट करायला जावं आणि त्यांनी शक्यतोवर जर ते कारमध्ये दोघं तिघं जणं जातील तर ते त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा बरं राहणार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.